सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या शुभमंगल प्रसंगी माता भगवतीचा उपवासाचा दिवस या माध्यमातून ज्ञानदीप नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेचं नेताजी दादा यावर नेमकं या ठिकाणी का तर अशा प्रकारचा आज बरेचसे मान्यवर या ठिकाणी येणार होते, परंतु अनेकांना काही अडचणी असल्यामुळं ते या ठिकाणी का तर येऊ शकलेले नाही. काहींनी आताच का तर शरददादा सोनवणे भेट देऊन गेले. मलाही सुद्धा जुन्नरच्या पुढे आपटाळे या गावामध्ये साडे अकरा सव्वा अकराच्या दरम्यान प्राणप्रतिष्ठा दत्तमूर्तीची आणि कलशारोहण याचं वेळेचं बंधन असल्यामुळं सुरुवातीलाच मी का तर बोलायला घेतलं. आणखी बरेच मान्यवरांचा सत्कारही व्हायचा राहिला, तो सर्व अशा प्रकारे आपण करणारच आहोत. ज्ञानदीप या संस्थेची प्रगती वाटचाल अतिशय गोड आणि सुंदर अशा प्रकारे झालेली आहे. माझंही सुद्धा या ज्ञानदीप संस्थेवर अतिशय निरतिशय निर्भेळ प्रेम आहे. जशी पहिली कादा मुख्य शाखा राजुरीमध्ये असावी, त्याच्यानंतर नारायणगावला वारुळवाडीमध्ये ही दुसरी शाखा स्थापन करत असताना त्याही ठिकाणी माझ्याच हस्ते कादर उद्घाटन वगैरे झालं. त्याही काळामध्ये सर्व मान्यवर आपण उपस्थित होतो. आणि आज ही तिसरी शाखा आळे फाट्यावर कादर ओपन उद्घाटन होत असताना तुम्ही आम्ही सर्व मान्यवर उपस्थित आहोत. एकंदरीत ज्ञानदीप पतसंस्थेची वाटचाल खूप चांगल्या प्रकारे आहे. जेव्हा जेव्हा गोरगरिबांकडून या पतसंस्थेबद्दल आम्हाला ऐकायला मिळतं की अनेक गरजू लोकांची का तर यामुळं खूप कामं अशा प्रकारे झालेली आहे. जशी शरदचंद्र पत्रे पतसंस्था, त्याचप्रमाणे ज्ञानदीप पतसंस्थेचं कार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुम्हा आम्हा सर्वांचे आवडते नेमके तुम्ही आम्ही सर्व अशा प्रकारचे आहोत. त्यामध्ये बरेचसे मान्यवर जरी आलेले नसले तरी आपलं दीपक शेठवर नितांत प्रेम, दीपक शेठच्या संस्थापक अध्यक्ष अशा प्रकारे असावं. जेवढी संचालक मंडळी वगैरे असेल, माऊली शेठ असतील आदी सर्व राजुरीमध्ये सुद्धा उद्घाटन करत असताना मी हजर राहावं.
नारायणगावलाही हजर राहावं आणि या आळे फाट्यावर हे उद्घाटन होत असताना पुन्हा मला का तर आमंत्रित अशा प्रकारचं करावं. या सर्व संस्थेमध्ये जेवढे काही पदाधिकारी आहे, माझंही त्यांच्यावर नितांत प्रेम आणि त्यांचंही माझ्यावर असणारं प्रेम. ही नेमकी संस्था का असावी, नेमकी ज्ञानदीप संस्थेचं कार्य काय, किती ठोवी ठेवी आहेत, काय काय प्रकार आहे, हे सर्व आपल्याला नाही का नंतर ऐकायला मिळेल. परंतु आमच्या माझा जन्म विदर्भामध्ये, त्या भागामध्ये पतसंस्था वगैरे काही नसल्यामुळं तुम्हाला सांगतो, आजही नेमके सावकारकीचा व्यवसाय चाललेला राहतो. त्यामुळं या वर्षामध्ये खूप पाऊस झाला. संपूर्ण आमचा बुलढाणा जिल्हा पाण्यामध्ये का जरा सर्व पिकं गेलेली असल्यामुळं अशा काळामध्ये नेमकी का तर आधार आश्रय आपल्या भागामध्ये जसं काही करायचं झालं तर पतसंस्था नेमकं कर्ज वगैरे देतात, परंतु सावकारी कर्ज म्हटल्यानंतर जवळजवळ पाच टक्के दहा टक्क्यापर्यंत लोकांना कर्ज घ्यावं लागतं. लग्नांच्या पद्धतीही त्या भागामध्ये वेगळ्या आहे. ज्यांना किती एकर जमीन आहे तशा प्रकारे हुंडा घेतला जातो. त्यामुळं दिवसेंदिवस शेतकरी अतिशय गरीब होत चालला. अनेक वेळा का तर आपण पाहतो आत्महत्या करणारी माणसंसुद्धा त्या भागामध्ये का तर जास्त आहे. याचं एकमेव कारण कष्टाचा अभाव. जवळपास कुठेही मार्केट वगैरे नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना असलेल्या अडचणी. परंतु आपला पश्चिम महाराष्ट्र इतका सुजलाम सुफलाम आहे, याला एकमेव कारण जर काय असेल तर या पतसंस्थेचं पसरलेला जाळं. मला वाटतं या आळे फाट्या संस्थेवर फाट्यावर कितीतरी पतसंस्था असतील, गावोगावांमध्ये पतसंस्था आहे. त्यामुळं आपला भाग सुजलाम सुफलाम अशा प्रकारचा आहे. याच माध्यमातून या ज्ञानदीप संस्थेचे सुद्धा तुमचं आमचं सर्वांचं प्रेम आहे. कारण संस्था वाढीला लागण्याकरता परस्परांचं का तर प्रेम असावं. भगवान गीतेमध्ये सांगून गेले, जर आपल्या कार्याचा गौरव व्हावा, कार्य वर्धिष्णू व्हावं जर वाटत असेल तर त्या संस्थेमध्ये त्या कार्यामध्ये परस्परम भावयंतस श्रेयः परमवाप्स्यथ, श्रेयाकडे वाटचाल करण्याकरता, प्रगतीकडे वाटचाल करण्याकरता भगवान सांगतात परस्परम भावयंतः, परस्परांबद्दल प्रेम असावा, आदर असावा. तर या संस्थेमध्ये तुम्ही आम्ही का तर सर्व येतो याचं एकमेव कारण यांचा का तर असणारा प्रेम आणि आपलं सर्वांचं संचालक मंडळावर असलेलं प्रेम, त्यामुळे ही तिसरी संस्था पतसंस्था या ठिकाणी आता नवीन झालेली आहे, जागाही चांगली आहे, सर्व गोष्टीने का तर चांगल्या प्रकारे असल्यामुळं योग्य काळ वेळही अशा प्रकारचा आहे. तेव्हा ग्राम राजुरीमध्ये ग्रामदैवत असणारं भैरवनाथ भगवान, किंबहुना हनुमंतराय आदी सर्व देवदैवतांना प्रार्थना करतो. हे जे काही अशा प्रकारे आम्ही ही संस्था काढली, या संस्थेला का तर तुमचा आशीर्वाद असावा. निश्चितच ही संस्था वर्धिष्णू झाल्याशिवाय राहणार नाही. माझाही असा अनुभव वगैरे आहे. या माध्यमातून नेमका या संस्थेला का तर सर्व संचालक मंडळी असेल, दीपक शेठ असेल, यामध्ये माझा शिष्य अतिशय जवळचा स्नेह म्हणजे बाळासाहेब हाडवळे यांच्या घरी अनेक वेळा पूर्वकाळामध्ये जाणं येणं असावं. त्या ठिकाणी कमलजा माता मंदिर असावं. या माध्यमातून सर्व संचालक मंडळांचं असणारं प्रेम, तेव्हा या प्रेमाच्या माध्यमातून निश्चित का तर आशीर्वाद आणि त्याचप्रमाणे का तर शुभेच्छाही देतो की आपली संस्था शुक्लेंदुवत वृद्धिंगत होत राहो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करून पुढचा अतिशय महत्त्वाचा कलशारोहणाचा कार्यक्रम असल्यामुळं सर्व संचालक मंडळ असतील, व्यासपीठावर अमित शेठ वगैरे आदी सर्व असतील, सर्वांची क्षमा घे मागून पुढच्या कार्यक्रमाकरता जातो. तुम्हा सर्वांचा असणारं प्रेम, शुभेच्छा. रामकृष्ण.